तर मित्रांनो, रात्रीचे आता 10 वाजत आले आणि mauli बघा इकडे बसलाय. तनू इतक्यात इथं आली, ती कोटमगावला गेले होते ती मम्मी पप्पा सोबत. तर एवढे लोक आज माऊलीला तनूला भेटायला आलेत. आणि कुठून आले तुम्ही आई?
वाठार किरवली, कोरेगाव तालुका, जिल्हा सातारा.
सातारा, इतक्या दूरवरून आले बघा.
माझा नातू आहे, माझा मुलगा, सून.
अच्छा.
2 दिवस तो झोपलाच नाही.
नाही का?
ट्रिपला यायचं म्हणलं की माऊलीची गाडी घ्यायची पहिल्यांदा.
अच्छा.
रात्री रडत होता, माऊलींच्याकडे गेला तर शिर्डीला जायचं.
अच्छा.
नाही तर जायचं नाही.
मग तुम्ही शिर्डीला जाऊन आले का?
नाही नाही, आता जाणार, माऊलींना भेटून शिर्डीला जाणार.
हा, बरं बरं. बसा बसा.
हे घे माऊलींना खाऊ दे.
आता तुम्ही गेल्यावर शिर्डीला तुमचं दर्शन उद्या होईल, आज नाही होणार.
कधी का होईना.
बस.
आता जावं बंद होईल.
बसा बसा.
मुक्कामी
तर मित्रांनो, आम्ही झोपलो होतो खरं तर, हे बघा.
आम्ही लवकर झोपत राहतो ना.
हा.
थंडी लई आवाज.
हे घ्या तुम्हाला खाऊ.
चिनू mauli पशी जा.
जा माऊलींच्याकडे, फोटो काढा माऊलींच्या बरोबर.
शिर्डीला चालले ना आता?
नाशिक त्र्यंबकेश्वर केले.
त्र्यंबकेश्वरवरून जाऊन आले तुम्ही?
हा, वणी केले.
वणी केली.
वणी पण जाऊन आले. अरे वा वा. बसा ना तुम्ही. त्यांना खुर्च्यांना खुर्च्यांना बसा.
खाली खालीच बसा.
काय नाव तिथे?
शार्वी.
हा?
शार्वी.
पूर्ण नाव सांग.
सारवी.
शार्वी सागर गायकवाड.
हा, कितवीला आहे तू?
तिसरी.
तिसरीला. माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघते का?
हो.
अच्छा. हे बघ, mauli, mauli यार, तू मोबाईल ठेवून दे. ते तुला भेटायला आले एवढे पाहुणे. हा? बघ, बोल त्यांच्याशी. काय नाव बाळ तुझं? हा? दिव्यांश. दिव्यांश आणि सारवी ना?
हो.
दोघं नेहमी कंटिन्यू व्हिडिओ बघतात का?
हो, कंटिन्यू.
अच्छा अच्छा. बसा ना तुम्ही. ती खुर्ची त्यांना. चल पटकन. तर आता खुर्च्या काढल्या. आमचं घर तसं छोटं आहे, वर अजून घर मोठं बनवायचं काम चालू आहे. बसा. हा, नाही नाही.
माऊलींची भेट झाली, बस झाली. बा इकडे बसा. इकडे घ्या.
बसा बाबा, इकडे खुर्ची पण टाकली, तिकडे बसा.
वाटलंच लई थंडी वाजते ना.
आणि आमच्या परिसरात थंडी खूप आहे.
वाजते ना.
तुमच्याकडे कशी आहे थंडी? भरपूर आहे ना?
आम्हाला तर कृष्णा नदी जवळ आहे ना.
अच्छा.
आणि कॅनेल सगळं, म्हणजे आम्हाला बागायत असले.
आमच्या सारखीच थंडी का तुमच्याकडे?
हो हो हो.
अच्छा. तर बघा, एवढ्या थंडीमध्ये तुम्ही शिर्डीला चालले हा, विशेष यार. आणि एवढे लोक त्या ओमनीमध्ये, काही गुडघ्याला पायाला काही त्रास नाही झाला का? नाही का? फिरायची सवय तुम्हाला. अच्छा. चहा ठेव ना त्यांना मस्त थंडीचा जरा गरम गरम चहा.
हॅलो.
बसा
सिद्धू.
mauli, अरे बोल त्यांच्याशी.
तनू.
हा, दिव्यांश तुला भेटायला आलाय, सारवी भेटायला आली.
हाय कर माऊलीला, हाय कर की.
तनू आली.
हा.
अरे वा वा वा.
आता बोला की लय बोललो तर लय बाऱ्या मारता घरी लय तर वाटत mauli.
मग तेच तनू आणि mauli दोघांना भेटायचंच होतं.
अच्छा.
रोज 1 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत, 1:30 वाजेपर्यंत धिंगाणा असतो.
ते त्याचेच व्हिडिओ बघत बसतो
रोज?
आणि काय
माऊलीच्या रोज.
रोज.
हा.
अच्छा.
आणि सारखं गाडीत भर मला जायचंय जायचंय माऊलीकडे जायचंय माऊलीकडे जायचंय.
12 वाजेपर्यंत मला व्हिडिओ लावतो.
अच्छा, दरवाजा लावून घ्या, थंडी वाजते म्हणून.
आजी बघ ना, आजी बघ ना, माऊलीचा व्हिडिओ बघ ना, आजी बघ ना.
थंडी वाजते.
हा ना.
म्हणलं आपण एक दिवस तुझ्या माऊलीला भेटायचं.
तर रात्री आम्ही मुक्कामी नाशिकला पोहोचत होतो त्र्यंबकेश्वरला.
हा.
तर पहिल्यांदा माऊलीला म्हणला जायचे, मुक्काम आता आपला नको म्हणला, सकाळ लवकर उठून जायचं.
माऊली
पण मग आता तुम्हाला कसं माहित झालं की आम्ही सायखेड्यातच राहिलाय?
ऍड्रेस युट्यूबला आहे ना तुमचा.
अच्छा अच्छा, तुम्ही डिस्क्रिप्शन
<laughs> त्यात फोन नंबर नाहीच ना.
तिथून शोधला. हा, नाही नाही, ते काय होतं, ते खूप लोकांचा त्रास होतो म्हणून ते देत नाही आम्ही.
हा हा,
खूप लोक कॉल करतात ना आणि कामात असतो आम्ही ना.
आम्ही विचारणार होतो आधी कॉन्टॅक्ट असता तर, बाबा आम्ही येऊ का, माऊली घावल का, जाऊ दे म्हणलं आता आलोयच वाटेवर तर बघूया ट्राय करून.
हम्म. भेटूनच जाऊ. योगायोग तनू बी आली, तनू पण गेली होती गावाला.
हा, ते एक हॉटेलवाले बुर्जी पावले होते, त्यांनी केला कॉन्टॅक्ट, ते म्हणले चालतंय भेटतील ते.
हा. अच्छा. तर असं मित्रांनो, तुम्ही आले इतक्या दूरवरून माऊलीला भेटायला, त्याच्यातच आम्हाला खूप सारा आनंद आहे नाही का. काका तुम्ही पण शिर्डीला चालले?
हो,
हा, कितवी आता, कितवी पारी आहे तुमची शिर्डीला जायची?
नाही,
हा,
नाही नाही,
मुंबईपासून म्हणलं तर आमची 40वी वारी.
40वी. म्हणजे तुम्ही साईबाबाला जास्त मानता.
हो,
दरवर्षी येतो आम्ही
स्वामी समर्थ
अरे वा,
दत्त जयंतीला, आम्ही दरवर्षी आमची फॅमिली असते.
साहेब दरवर्षी.
दरवर्षी साईबाबांची.
हा आमचा हा पुतणी, आम्ही 19ला रिटायर झालो तेव्हापासून तो त्याच्या गाडीतून आम्हाला घेऊन येतो.
अच्छा अच्छा.
म्हणजे आमचा मुलगाच आहे.
हो. अरे माऊली, अरे बोल ना ते दिव्यांशी, अरे नाव गाव विचार त्याच.
आता बोला बोला हे तू हा
हा बोल ना.
बोला की आता, आता बोला की.
दिव्यांश,
अरे दिव्यांश, अरे बोल
दिवस
चिनू बोल,
ना आता
दिव्यांश
चिनू बोल, माऊली
माऊलीशी.
बोला की
हा,
बरोबर
रा.
पण ठेव, चल.
माऊलीला भेटायचंय, माऊलीला भेटायचंय आता बोल.
बोल की.
माऊलीला भेटायचं तर आता आले तर बोलणार नाही का रे?
आलोय की आता माऊली बशी.
आता काय नाही दिवस.
अ दिव्यांश.
शी कोण आहे चिनू, ही कोण आहे?
दिव्यांश पण पाठव. तनू तनू.
हा.
इकडे बघ की.
<laughs>
आहे का?
लाजलं नाही.
आता भेटायचं आता.
अरे पाणीपुरी खायला चौपाटीला गेलेत माऊली, तनू पण गेली भेळपुरी खायला. सगळं आम्हाला सांगते ती आणि आता बोलायला ती झाली.
ती कुठलं ह्याला गेली होती ना मार्टला,
असं असतं वे.
सुपर मार्केटला.
सुपर मार्केटच हा, ते दोघं जातात.
सुपर मार्केट.
आता तनुला जास्त झोप आली बहुतेक.
झोपूनच आली ती गाडीत.
हा ना,
मला गाडी चालवताना झोप लागायची.
त्यांचाच व्हिडिओ.
थंडी पळून जाईल आता.
इकडे बघा माऊली.
घ्या,
साखर वाढलं.
जाऊ दे, चल. फोटो काढ लगेच, आपण घरी जाऊ झोपायला. चल
तनू
चला फोटो काढ.
राहील.
तिघांचे पण फोटो काढ.
याला मध्ये घ्या, याला मध्ये घ्या.
पाणी घे.
हा, मी पण हा मी इथंच बसलो. या काय डोळे बघत झाले.
दीदी जा की.
तिला झोप आली.
इकडे बघा चिनू.
हे दोघांची उंची सेम सेम आहे.
हा सेम आहे, दोघं बी अंगणवाडीत जाते.
सेकंद द्या.
तर मित्रांनो, सर्वांना चहा
परत
हा,
पाणी दिला या ठिकाणी. त्यांना माऊलीला भेटल्यानंतर फार आनंद झाला आणि वेळात वेळ काढून इथपर्यंत ते भेटायला आले, त्याच्यात आम्हालाही खूप मोठा आनंद आहे.
दीदी माऊली हात सेकंद दे.
तर आता हे बघा, <laughs> माऊलीला तशी झोप लागलेली आहे.
जा की,
तनू तर गेली घरी नाही का?
जाऊ का म्हणा माऊलीला.
जपा जपा आराम करत आम्ही निघतो.
<laughs> हो.
चला ठीक आहे,
तुम्ही आता झोपूनच आले गाडी.
ओम साईराम सर्वांना.
येऊ का साहेब?
हो
टाटा कर त्याला, टाटा कर माऊली, टाटा.
चालेल, बाय बाय कर mauli.
Bye, good night.
Mauli time भेटला तर तुम्ही पण या लवकर.
चला
हा चालेल चालेल, व्यवस्थित जा मग.
चला.
हा
चला तनू, चला.
चला
तनू
ओके.
बाय.
चला.